नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मे महिन्यातल्या पावसानं आपल्या बागेमध्ये बऱ्याच ठिकाणी डावणी करपा वाढीस लागलाय, काही ठिकाणी बागा पिंगट झाल्या आहे, काही ठिकाणी वेलीचा जोम वाढला आहे आणि त्याचबरोबर आपल्याकडे डावणी आणि करपा देखील वाढलेला दिसून येत आहे आणि त्यामुळे सूक्ष्म घट निर्मितीवरती एक फार मोठं प्रश्नचिन्ह तयार झालं आहे. अनेक सांगली सोलापूरमधल्या बागायतदारांशी बोलताना ते म्हणते की सर, मागच्या वर्षी मला 2000 पेटी मिळाली आणि ह्या वर्षी म्हणजे मागच्या गेल्या सीझनला मला फक्त 1000 पेटी मिळाली. याला कारण फक्त जूनमध्ये रेग्युलर जो पाऊस सुरू झाला आहे त्यामुळे संपूर्ण वेलीचं फिजिओलॉजी बिघडली, त्या ठिकाणी खूप कमी माल किंवा आवक द्राक्षाची झालेली आहे, प्रत्येक झाडावरती सूक्ष्म घट निर्मिती कमी झाली आणि प्रत्येक वेलीवरती कमी माल मिळालेला आहे. त्याचबरोबर डावणी आणि करप्यानं बागाची बागा उद्ध्वस्त झालेल्या होत्या आणि त्यामुळे अतिशय कमी माल म्हणजे 50% ते 25% उत्पन्न त्यांचं घटलेलं होतं. परंतु ह्या वर्षी तर आपल्याला मे महिन्यातच पावसानं जबरदस्त अशी फायटिंग केलेली आहे आणि त्यामुळे जवळजवळ 50% बागांना खऱ्या अर्थानं फटका बसतो का काय असं मोठं प्रश्नचिन्ह सर्व द्राक्ष बागांच्या मनात आहे. आणि अशा ह्या गडबडीमध्ये आपल्याला धीर सोडून चालणार नाहीये आणि त्यामुळेच Grape Master ॲपने तुम्हाला पूर्ण महिनाभर हे ॲप फ्री केलेलं आहे. कारण कुठं ना कुठं बुडत्याला काडीचा आधार, त्याप्रमाणे एक सल्ला एक टिप्स कदाचित तुमचं बागाचं पुढचं भविष्य बदलू शकते. आणि त्यामुळे आज आम्ही तुम्हाला Grape Master ॲप तर फ्री केलेलंच आहे, ते तुम्ही डाउनलोड करा आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या बागेचा फोटो काढून आम्हाला नक्की पाठवा, तुमच्या बागेतले प्रश्न आम्हाला नक्की विचारा. आणि त्याचसाठी आम्ही आजपासून तर पुढच्या 20 ते 25 दिवसामध्ये तुम्हाला दररोज एक अतिशय महत्त्वाची टिप्स आमच्या Grape Master ॲपमधील अलर्ट किंवा सावधान सूचना यामध्ये देणार आहोत आणि ही महत्त्वाची सूचना बघण्यासाठी तुम्हाला Grape Master ॲपमध्ये नक्कीच यावं लागेल. त्याचबरोबर आम्ही यूट्यूबचे काही व्हिडिओ देखील फक्त Grape Master ॲपमध्येच पब्लिश करणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही Grape Master ॲप डाउनलोड करा आणि तिथे येणारे नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन टिप्स, नवीन नवीन अलर्टच्या सूचना ह्या नक्की बघा. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज एक अतिशय महत्त्वाची सूचना अलर्ट देणार आहे, तर तुम्ही दिल थांब के बैठो, कुठे जाऊ नका, फक्त 2 मिनिटात तुम्हाला मी एक महत्त्वाची टिप्स सांगणार आहे. मित्रांनो, जून महिन्यातल्या 8-10 दिवसाच्या खंडानंतर आता उद्या परवा 12-13 तारखेला धुवाधार मुसळधार पावसाचं आगमन हे आपल्या नाशिक आणि सांगली सोलापूर आणि सर्वच महाराष्ट्रामध्ये नक्की होऊन येणार आहे. आणि त्यामुळे आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी 12 वाजेपर्यंत तुम्हाला एक चांगला सिस्टेमिक औषधाचा स्प्रे घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामध्ये मी तुम्हाला 2 वेगळ्या केमिस्ट्री असणारे, वेगळ्या मोड ऑफ ॲक्शन असणारे आणि नाविन्यपूर्ण असे 2 केमिकल्स मी तुम्हाला सांगणार आहे. ते NRC recommended आहे आणि हे 2 केमिकलपैकी तुम्ही एक स्प्रे हा घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, पहिला स्प्रे आहे तो म्हणजे व्हेल्झो.
व्हेल्जो हे FMC कंपनीचं औषध आहे आणि व्हेल्जो हे तुम्हाला 80 ग्रॅम प्रति एकरी म्हणजे 400 ते 450 लिटर पाण्याला घेऊन तुम्हाला हा स्प्रे करायचा आहे. याची केमिस्ट्री वेगळी आहे, मोड ऑफ ऍक्शन वेगळी आहे, नाविन्यपूर्ण मॉलिक्युल आहे, कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक आहे आणि त्यामुळे त्याचं चांगल्या प्रकारे आपल्याकडे डावणे आणि करपा नियंत्रण आणण्यासाठी त्याची मदत होणार आहे. व्हेल्जो किंवा अजून एक दुसरं मॉलिक्युल मी तुम्हाला सांगणार आहे, ते आहे किरारी. किरारी हे धानुकाचं नाविन्यपूर्ण असं प्रॉडक्ट आहे आणि ह्या त्याचं ॲमल्सिबॉम म्हणजेच किरारी आणि त्याचा साधारणतः डोस आहे 150 ml प्रति एकरी. 150 ml औषध तुम्हाला 400 ते 500 लिटर पाण्याला घेऊन एका एकरची फवारणी करायची आणि अर्थात हे दोन्ही औषधं घेताना त्याच्यामध्ये स्टिकरचा वापर तुम्ही नक्की करा, ट्रॅक्टरचा गिअर आणि स्पीड हे नक्की चेक करा. तर ह्या दोन्हीपैकी व्हेल्जो किंवा किरारी याच्यापैकी एक स्प्रे तुम्ही नक्कीच घ्या. आणि हे दोन्ही औषध तुमच्याकडे नसतील आणि तुमच्याकडे बाकी औषधं असतील तर त्यापैकी तुम्ही रिडोमिल अधिक कॉपर असा एक स्प्रे घेऊ शकता, ॲक्रोबॅट अधिक M45 असा एक स्प्रे घेऊ शकता किंवा त्याचबरोबर कर्जेट 600 ग्रॅम एकरी असाही एक स्प्रे तुम्ही नक्की घेऊ शकता. म्हणजेच तुम्हाला दोन मी केमिकल सांगितलं, म्हणजेच उद्या आपल्याला एक सिस्टमिक औषधाचा स्प्रे नक्की घ्यायचा आहे. आज संध्याकाळी पण तुम्हाला चान्स भेटला तुम्ही आज सिस्टमिकचा स्प्रे घेऊ शकता, कारण तुम्हाला 2 दिवसानंतर मोठा धुवाधार पाऊस पडणार आहे. त्याच्या आत एक सिस्टमिकचा स्प्रे अतिशय महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही व्हेल्जो घ्या, किरारी घ्या आणि हे दोन्ही औषधं नसतील तर मग तुम्ही रिडोमिल, ॲक्रोबॅट किंवा कर्जेट यांचा देखील वापर करू शकतो. परंतु एक सिस्टमिकचा स्प्रे आपला उद्या नक्कीच गेला पाहिजे मित्रांनो. हा अतिशय अतिशय महत्वाची टिप्स आहे आणि ह्या टिप्स ऐकण्यासाठी तुम्ही दररोज ऐकण्यासाठी हे पुढचे 15-20 दिवस अतिशय महत्वाचे आणि इथे मी दररोज काही ना काही तुम्हाला अतिशय महत्वाचा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट मेसेज मी देणार आहे. आणि हा व्हिडिओ, हा मेसेज तुम्ही इतर मित्रमंडळी आणि नातेवाईकांना पण नक्की सांगा. त्यांना देखील Grape Master 1 महिन्यासाठी फ्री आहे हे पण सांगा आणि त्यांना ॲप डाउनलोड करायला सांगा आणि तुमच्या बागेतील फोटो नक्की आम्हाला पाठवा. धन्यवाद.